तुम्ही म्हणत असाल की जी पूजा रोज आम्हाला हसवते ती आज नाराज कशी काय? तर नाराज असण्यामागचं असं कारण आहे की मी जवळजवळ एक महिना झाल्या माझे रील फेसबुक इन्स्टावर व्हायरल झालेत, पण मी यूट्यूबकडे जरा दुर्लक्ष केलं. यूट्यूबमध्ये मी माझ्या रील टाकल्या नाहीत. पण काल परवापासून वाटलं की यूट्यूब चॅनलवर पण माझ्या रील मी कॉमेडी टाकाव्यात. परंतु माझी एक फ्रेंड आहे जवळची, ती मला बोलली की तुझ्या नावाने, पूजा बनसोडे नावाने कोणीतरी फेक चॅनल यूट्यूबवर खोललेलं आहे आणि त्यावर तुझे जवळपास 20-25 व्हिडिओ जो कोणी असेल जेंट्स लेडीज त्याने त्यावर टाकलेले आहेत. तर मी पण ते चॅनल बघितलं तर खरंच त्याने माझा म्हणजे DP पण सेम इन्स्टा फेसबुकवर जो DP मी ठेवलेला आहे आणि प्लस माझं नाव पूजा बनसोडे हे सर्व यूज करून आणि माझे इन्स्टा फेसबुकचे माझे original व्हिडिओ घेऊन त्याने ते तिकडे बिना कामाचे बिना मेहनतीचे त्या ठिकाणी सोडलेले आहेत. तर सांगायचा विषय असा आहे की मी इकडे माझ्या आवाजामध्ये माझ्या मेहनतीवर तुम्हा सर्वांना हसवते आणि तुम्हा सर्वांना पण माझे रील आवडतात, माझं नाक आवडतं. आणि हा जो माणूस आहे, हा जो व्यक्ती आहे तो बिना मेहनतीने फक्त माझे रील उचलतोय आणि तिकडे यूट्यूबला टाकतोय. 6 सप्टेंबरपासून त्याने रील बनवायला चालू केलं, म्हणजे रील टाकायला चालू केलं आणि त्याचे फक्त 10-12 दिवसामध्येच त्याचे जवळजवळ 1,500 सबस्क्रायबर त्या यूट्यूब चॅनलवर झालेले आहेत. म्हणजे मी इकडे original आवाजामध्ये माझ्या मेहनतीवर रील बनवते आणि हा जो माणूस फुकटच्या रील उचलतोय आणि तो तिकडे यूट्यूबला टाकतोय. तर हे एक प्रकारे सायबर क्राईम आहे आणि मी त्याविरुद्ध कंप्लेंटसुद्धा केलेली आहे. आणि तुम्हाला पण मी सांगू इच्छिते, जर तुम्हाला माझ्या नाकावर प्रेम असेल, माझ्या रीलवर प्रेम करत जर तुम्ही असाल तर तुम्ही सुद्धा हे जे फेक ID किंवा फेक चॅनल जे यूट्यूबवर खोललेलं आहे तर त्यावर होईल तेवढे रिपोर्ट मारा. आणि जर ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल हे चॅनल तर ते प्लीज तुम्ही ते काढून टाका. आणि मी तुम्हाला कधीच बोलले नाही की मला माझ्या रीलला शेअर करा, बट मी आज सांगू इच्छिते की तुम्हाला होईल तेवढ्या जणांना ही रील पाठवा की जेणेकरून हा जो माणूस आहे ज्याने फेक ID किंवा फेक अकाउंट खोललेला आहे यूट्यूबला माझ्या नावाने, चुकीचं काम तो करतोय, तर प्लीज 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 मला आज तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, मला सपोर्ट करा प्लीज.